महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या चालक आणि वाहक भरती प्रक्रियेत अन्याय झाल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रतीक्षा यादीतील 20 उमेदवारांनी सोमवारपासून उपोषण सुरू केलं आहे. कणकवलीच्या विभागीय कार्यशाळेसमोर हे उपोषण सुरू असून न्याय मिळेपर्यंत उपोषण मागे न घेण्याचा इशारा या उमेदवारांनी घेतला आहे.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची 2015मध्ये चालक भरती प्रक्रिया झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खुल्या प्रवर्गासाठी असलेल्या या भरती प्रक्रियेत सुमारे 149 विद्यार्थी पास झाले होते. त्यातल्या सुमारे 129 विद्यार्थ्यांना सेवेत भरती करण्यात आलं, तर 20 उमेदवार प्रतीक्षा यादीत राहिले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार भरती प्रक्रियेतील प्रतीक्षा यादीची वैधता ही एका वर्षाची, त्यानुसार या प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना एका वर्षानंतर रिक्त जागी भरती करता येत नाही. या प्रतीक्षा यादीतील मुलांना नवीन भरती प्रक्रियेत पुन्हा एकदा सहभागी व्हा असं आवाहन करण्यात आलं. मात्र नवीन भरती प्रक्रियेपूर्वी आपला विचार का करण्यात आला नाही? 2015 ते 2016 या काळात जिल्ह्यातील एकही चालक निवृत्त झाला नाही का, असे अनेक प्रश्न उपोषणकर्ते विचारत आहेत. वारंवार आपल्या मागण्यांजवळ निवेदनाद्वारे लक्ष वेधूनसुद्धा प्रशासनानं दुर्लक्ष केलं. त्यामुळे प्रशासनाच्या भोंगळ कारभाराविरोधात आवाज उठवण्यासाठी आणि आपल्याला न्याय मिळावा यासाठी कणकवली इथं या 20 युवकांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे.
सन 2015-16 साली जी ड्रायव्हर कंडक्टर चालकची भरती झाली, त्यामध्ये आम्ही 149 उमेदवार पास झालो पुण्यामध्ये शेवटच्या ट्रायलमध्ये. त्यातील 129 उमेदवार सिलेक्शन करून घेऊन आम्हाला सिंधुदुर्गातून 20 जण उमेदवारांना वेटिंगला ठेवण्यात आलं. तरी पण त्याच्यातून काही मेडिकलला नापास झाले, काही जण डेपो देऊन सोडून गेले, तरी पण काही आमचा विचार करण्यात आलेला नाही. आणि आम्ही वारंवार DC साहेबांना इथे कणकवली ऑफिसला येऊन भेटून त्यांना वारंवार आम्ही कळवलं की आम्हाला घ्या, आम्हाला घ्या. तरी पण त्यांनी आम्हाला फक्त एवढंच सांगितलं की पुढचे ज्यावेळी रिटायर होतील किंवा आणि काय होईल त्यावेळी आम्ही तुम्हाला घेऊ. तरी पण अद्यापर्यंत त्यांनी आम्हाला तसे काहीच कळवलेलं नाही. आणि आम्ही त्यांना वारंवार लेखी निवेदन देऊन पण त्यांनी आम्हाला आमच्यावर म्हणजे कुठचेच हे केले नाही, कारवाई आमची काहीच झालेली आहे, म्हणजे आम्हाला त्याने हेच केलं नाही, घेतलंच नाही. तरी पण असं असूनही आता 218 जागा त्यांनी रिक्त दाखवल्या आहेत. तरी पण आमची अशी मागणी आहे की आम्हाला पहिलं प्राधान्य देण्यात यावं, नाहीतर आम्ही उपोषण का मागे घेणार नाही. तसं न झाल्यास आम्ही आणखी याच्यापेक्षाही काही तीव्र आंदोलन आम्ही करणार. कृपया आम्हाला न्याय मिळावा.
न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे प्रतीक्षा यादीची वैधता एका वर्षाची असते. हे विभाग नियंत्रकांनी सुरुवातीला न सांगता जेव्हा या उमेदवारांनी उपोषणाचा निर्णय घेतला त्याच्या एक दिवस अगोदर विभाग नियंत्रकांचं पत्र उपोषणकर्त्यांना मिळालं. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण उपोषण मागे घेणार नसल्याचा इशारा या उपोषणकर्त्यांनी दिला आहे. परेश कांबळी, Kokan Now, Kankavli.